नमस्कार मित्रांनो, रानभाजीच्या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. मी वैद्य संदीप साखरे, अकोला. आपण माझ्यासमोर पाहू शकता, हे जे आहे आघाडा, आघाड्याचं रोप आहे. इथं भरपूर सारी आघाडा आलेली आहे. रोडच्या आजूबाजूला अगदी सहजतेनं आघाडा उपलब्ध होतो. याला धार्मिक महत्त्व तर आहेच, सोबतच याची भाजीसुद्धा बनवून खाल्ली जाते. हे कोकणामध्ये केनासोबत आघाड्याचं सुद्धा भाजीसाठी आणि देवाला अर्पण करण्यासाठी मान आहे. गणेश पत्री जी असते, म्हणजेच गणपतीला अर्पण केली जाणारी काही वनस्पतींचे भाग असतात, त्याला गणेशपत्री असं म्हणतात. तर त्या गणेशपत्रीमध्ये सुद्धा केना आणि आघाड्याला मानाचं स्थान आहे. तर हे सुद्धा तुम्ही गणपतीच्या दरम्यान गणपतीला अर्पण करू शकता आणि याची भाजीसुद्धा बनवली जाते, जी की अतिशय पौष्टिक असते. आयुर्वेदामध्ये याला आम्ही अपामार्ग असं म्हणतो. याला वरून अशी एक दांडी येते, त्याला काटेदार मंजिरी असते. तर ती त्याचा पंचांग आम्ही याचं भस्म करून त्याचा क्षार बनवला जातो आणि तो जो क्षार आहे तो क्षार विविध आजारांसाठी वापरला जातो. नाकातले नजल पॉलिपसुद्धा कमी होण्यासाठी, मुतखडा गळण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जाऊ शकतो. तसेच जुनाट डोकेदुखी असणाऱ्या रुग्णांसाठी सुद्धा अपामार्ग हे उत्तम औषध आहे. आपल्या नजदीकच्या वैद्याच्या सल्ल्याने याचा जरूर औषधासाठी आपण वापर करू शकता. धन्यवाद.